नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, मी तुम्हाला यूट्यूबला दिलेल्या सूचनेप्रमाणे आज हा व्हिडिओ तयार करत आहे. महाराष्ट्रामध्ये जवळपास 9 लाख लोकांनी अर्ज केलेले आहेत बघा, जे मेडाकडे जे अर्ज केलेले आहेत. <clears throat> दरवर्षी 1 लाखप्रमाणे जर बघायला गेले तर ते अर्ज कंप्लीट होण्यासाठी जवळपास 9 वर्ष लागतील. पण काही जिल्ह्यामध्ये असा काही शॉर्टकट मार्ग वापरून ताबडतोब पंप मिळवण्याचा एक प्रकार सुरू आहे. तर याची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची माझी इच्छा झाली आणि जेणेकरून या पद्धतीने तुम्हालाही सुद्धा पंप भेटू शकतो. तर याबद्दल सविस्तर माहिती सांगण्यासाठी आज मी व्हिडिओ तयार करत आहात. तुम्ही <clears throat> जर बघितलं असेल, मला महाराष्ट्रात काही जिल्ह्यांची नावं घ्यायची नाहीत, पण या जिल्ह्यामध्ये बघितलं असेल की जी नवीन योजना आलेली आहे PM Kusum योजना, जी की महावितरणकडून राबवली जात आहे. तर या योजनेच्या पहिल्या टप्प्यामध्ये काय आहे की ज्या ज्या लोकांनी DPसाठी अर्ज केलेला आहे ते लोक DPऐवजी सोलारसाठी अर्ज करू शकतात आणि ते सोलार पंप घेत आहे. तर याची ही जवळपास 2-3 महिन्यापासून ही प्रोसेस सुरू आहे. या पद्धतीने महावितरणकडून सध्या सोलार पंप लागले जात आहे. तुम्ही तुमच्या एरियामध्ये बघत असाल. आणि राहिला <clears throat> याचा दुसरा जो टप्पा सुरू होणार आहे त्याच्यामध्ये महावितरणकडे जे महाऊर्जाकडे जे 9 लाख लोकांनी अर्ज केलेले आहेत त्याच्यापैकीच एक 70-80 हजार लोकांना पेमेंट ऑप्शन येणार आहे आणि त्यांनासुद्धा 1 लाख पंप महावितरणकडून बसवले जाणार आहे. पेड पेंडिंग कस्टमर जे DPचे अर्ज केलेले ते आणि उरलेले 1 लाखाला जे काही कमी पडत असेल ते अर्ज तिकडून येणार आहेत आणि हे 1 लाखाचा कोटा महावितरण पूर्ण करेल आणि 1 लाखाचा कोटा जवळपास महाऊर्जा पूर्ण करेल, त्यांनी जे अर्ज भरून घेतलेले आहेत. तर यावर्षी असे 2 लाख पंप बसवण्याची शक्यता आहे आणि 9 लाखाचा कोटा म्हणला तरी 2 लाख पर इयर म्हणल्यावर तुमचा नंबर येईपर्यंत 4-5 वर्षे निघून जातील. आता मी तुम्हाला जे मार्ग सांगणार आहे हे लीगल आहे का इलीगल आहे हे मी तुम्हाला सांगू शकत नाही, पण आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये या पद्धतीनं सध्या सुरू आहे आणि त्यांना पंप बसत आहे. तर माझ्या जिल्ह्यातील माझ्या माणसांना ही अशी भेटावी म्हणून माझी इच्छा आहे आणि या पद्धतीचा तुम्ही वापर करून तुम्ही 1 महिन्याच्या आत सोलार पंप घेऊ शकता. तर याच्यामध्ये सर्वात प्रथम तुम्हाला करायचं हे आहे की आपल्या शेतामध्ये एक DPसाठी अर्ज करायचा आहे, म्हणजे इलेक्ट्रिक कनेक्शनसाठी. आणि अर्ज केल्यानंतर, ऑनलाईन केल्यानंतर, बॉन्ड वगैरे दिल्यानंतर DPचं सर्वे होत असताना त्याच्यामध्ये अट जी आहे महावितरणाची की अगोदर अट होती 200 मीटरची, आता झालेली आहे 30 मीटरची. म्हणजे ते लाईनमनचा जे सर्वे राहील त्या सर्वेवर लिहिलेलं पाहिजे की जे डिस्टन्स आहे हे 30 मीटरपेक्षा जास्त आहे. तर त्याच्यानंतर तुम्ही सर्वे झाल्यानंतर जे काही महावितरणचं 11,000 वगैरे आहे ते कोटेशन भरून टाकायचं आहे.
कोटेशन भरल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, पेड पेंडिंग कस्टमर म्हणून बाबा आम्हाला DPऐवजी सोलार पाहिजे म्हणून तुम्ही अर्ज करायचा आहे आणि ते अर्ज होत आहेत. बाजूच्या जिल्ह्यामध्ये सर्रास हा प्रकार सुरू आहे आणि त्या जिल्ह्यामध्ये येणारं क्वांटम हे जास्त आहे. तर आपण लीगली अगोदर DPचा अर्ज करायलो आणि त्याच्यानंतर आपण प्रलंबित ग्राहक म्हणून सोलार मागायलो. जर प्रलंबित ग्राहक म्हणून सोलार मागत असेल तर तुम्ही बघितलं असेल, माहिती घ्या, ज्यांनी अर्ज केला त्यांना <clears throat> मंजूर झाल्याबरोबर पंप भेटत आहे. मी एक महिन्याची मुदत सांगायलो पण त्याच्या अगोदरच पंप भेटत आहे. तर या पद्धतीने तुम्हीसुद्धा याचा फायदा घेऊ शकता. ही लीगल प्रोसेस आहे का अनलीगल प्रोसेस आहे याबद्दल मला सांगायचं नाही आणि मला माहीत नाही, आणि पण सर्रास बाजूच्या जिल्ह्यामध्ये हा प्रकार सुरू आहे. तर त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा या पद्धतीने अर्ज करून या योजनेअंतर्गत एका महिन्याच्या आत पंप घेऊ शकता. पंप घेत असताना दोन गोष्टी मी तुम्हाला महत्त्वाची सांगितलेली आहे. DPला अर्ज केल्यानंतर त्याचा जे सर्वे आहे त्या सर्वेमध्ये तुमचं जे डिस्टन्स आहे लाईटचं ते 30 मीटरच्या वर असायला पाहिजे लिहिलेलं, तरच तुम्ही ते पेड पेंडिंग ग्राहक म्हणून सोलारसाठी अर्ज करू शकता. अगोदर हे डिस्टन्स 200 मीटर होतं, पण महावितरणनं नवीन आदेश दिलेले आहेत की ज्यांचं DPपासून म्हणजे जिथं 20-30 मीटरलासुद्धा म्हणजे 100 फूटच्या जवळपास जर लाईट दूर असेल तरी त्यांना DPऐवजी ते सोलार मागू शकतात. तर या पद्धतीनं तुम्ही पंप घेऊ शकता. त्याच्यामुळे घेऊ शकता याच्यासाठी म्हणतो आहे, बाहेर जिल्ह्यामध्ये घेतल्या जात आहेत. मी प्रत्यक्ष बघितलेलं आहे, मी माहिती करून घेतलेली आहे सविस्तर, आणि ही माहिती माझ्या बांधवापर्यंत पोचवणे मला आवश्यक वाटली, जेणेकरून जे माझे व्हिडिओ बघतात, जे मला ओळखतात, तर त्यांनाही जर सोलार पंपाची गरज असेल तर त्यांची ही गरज पूर्ण होईल असं मला वाटलं, म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला मी तयार करून अपलोड करत आहे. तरी याचा योग्य मार्गाने योग्य पद्धतीने याचा उपयोग करा, जेणेकरून तुमच्या शेतामध्ये <clears throat> solar pump लवकरात लवकर लागेल. मी समजू शकतो आज परिस्थिती खूप बिकट आहे की DPचा अर्ज भरून 2-2 वर्षापासून लाईट भेटत नाही. सोलार पंपाचा अर्ज केल्यानंतर 9 लाखाची वेटिंग आहे. आज आमच्या शेतकरी बांधवांना शेतामध्ये पिकवण्यासाठी सोलारची लाईटची खूप गरज आहे. तर गरजवंत माझे शेतकरी बांधव या पद्धतीने याचा फायदा घेऊ शकता. धन्यवाद.